त्यांनी उपस्थित राहिल्या काय व्यक्त करा ते गेले काही वर्ष बबनराव सुबरीख काळे त्यांच्या कुटुंबियांशी माझा अतिशय निकटचा संबंध आलेला आहे त्यांच्या घरच्या अतिशय वाईट अशा घटनेनंतर सातत्याने या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळे उभे राहिलो त्यातून एक जिव्हाळा देखील निर्माण झाला आणि म्हणून साहजिक त्यांच्या घरी अं विवाहाचं निमंत्रण मिळाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही निश्चितपणे या ठिकाणी येऊ म्हणून प्रवीण दरेकरजी रामभाऊ शिंदे आणि मी आज वधूवरांना आशीर्वाद आलो आता जस्ट विवाह सोहळा संपन्न झालाय त्यांना आशीर्वाद आणि आता आम्ही निघालो शरद पवारांनी सवाल केला की जनता काय म्हणते आम्ही ते ऐकू नये त्यांनी जनतेचं ऐकावं कार्यकर्त्यांचं आणि खोटं सांगणाऱ्या नेत्यांचं ऐकू नये शरद पवार साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे जनतेचं जे जनते मत आहे ते स्वीकारलं पाहिजे विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे कारण पन्नास असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो मला विश्वास आहे की निश्चितपणे काही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली कदाचित ते असं वागत असतील पण मनातनं त्यांना देखील माहिती आहे की जी काही कारण असतील पराभव झालेला आहे